मलकापूर हलचल न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पंचवीस रोजी दुपारी अंदाजे तेरा तीस वाजेच्या दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सिल्वर रंगाची एटिका कार मध्ये दोन इसम मलकापूर ते बुलढाणा रोड वरून स्वतःच्या गाडी गाडी क्रमांक एम एच वीस जी व्ही सतरा एक्क्याऐंशी यात छत्रपती संभाजीनगर येथे भरपूर प्रमाणात नगर रोकड घेऊन जात असल्याबाबतची वित्त माहिती मिळाल्यानंतर मी व माझ्या स्टाफ आम्ही बोडोर नाका या ठिकाणी नाकाबंदी आयोजन केले त्या दरम्यान सदरची गाडी मिळून आली त्यात दोन संशयित इसम मिळून आले संशयित इस्मा विचारणा केली असता गाडीत कॅश असल्या खात्री पटली कॅश बाबत त्यांनी उरावडीचे उत्तर दिले त्यानंतर सदरचा परिसर हा गर्दीचा असल्या कारणाने आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आलो स्टेशनला आल्यानंतर पोलीस स्टेशन या ठिकाणी माननीय तालुका दंडाधिकारी तहसीलदार साहेब तसेच नायक तहसीलदार साहेब त्याचप्रमाणे दोन शासकीय पंच आणि सदरच्या रकमेच मोजण्या कामी मशीन स स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा मलकापूर येथील दोन अधिकारी बोलवण्यात आले त्यानंतर पंचांसमक्ष सदरची सदरच्या गाडीची झडती घेण्यात आली सदरच्या गाडीत असलेली कॅश इन कॅमेरा बाहेर काढण्यात आली त्यानंतर इन कॅमेरा सदरची गाडी सदरच्या गाडीची पूर्ण झडती घेऊ जी कॅश मिळाली त्या कॅशच भोजन स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यां थ्रू करण्यात आलं सदरची कॅश एक कोटी सत्त्यानव लाख पन्नास हजार रुपये मिळून आलेले आहेत गाडीतील संशयित कोणत्याही प्रकारे कॅश बाबत प्रभावीपणे त्यांची बाजू मांडता आली नाही सदरची कॅश जप्त करण्यात आलेली आहे त्याचा पंचनामा करण्यात आलेला आहे आणि सदरची कॅश जिल्हा कोषागार अधिकारी कोषागार बुलढाणा यांच्याकडे सुपूर्त करण्यात आलेली आहे तसेच सदर कॅश बाबत तपास कामे आयकर विभाग नागपूर यांना पत्र व्यवहार करण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे सदर कॅश कुठून आली व कोठे चालली होती कोणाकडे चालली होती व कोणी ती कॅश दिली होती मलकापुरातून याचा तपास दोन संशयित ताब्यात घेतलेले आहेत त्यांच्याकडे आम्ही करत आहोत तसेच सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे साहेब तसेच माननीय पुल, अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री सैनिक लोढा साहेब माननीय उपभागी पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील साहेब बुलढाणा चार्ज मलकापूर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली व यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास कारवाई सुरू आहे सदर कारवाईमध्ये आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक गणेश गिरी सहायक पोलीस निरीक्षक किशोर वर्गे पुलिस हेड कांस्टेबल श्याम सिरसा, पुलिस हेड कांस्टेबल श्याम खपले पुलिस कांस्टेबल शेख आसिफ पुलिस कांस्टेबल सरखे पुलिस कांस्टेबल मनोज कुमार हुमा पुलिस कांस्टेबल योगेश पुलिस कांस्टेबल कैलाश सोनौने पुलिस कांस्टेबल प्रवीण गोवई पुलिस कांस्टेबल सूरज चौधरी आदि ने सहभागे धन्यवाद